मुलगी निघून जाते, बाप लाईट बंद करतो, ऐका, आणि उशी तोंडावर घेतो साहेब, आणि डसडसा गुराढोरासारखा बाप रडतो. मुलगी म्हणते, पप्पा का रडताय? माझं लग्न जमलं म्हणून डोळ्यात पाणी आलं, ऊर भरून आला, रडू नकास. की जीवन जगत असताना जीवनामध्ये दारू पिऊन आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका. दारूने तीन प्रकारची हानी आहे. एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही दारू पेल्याने. म्हणून माझी विनंती, दारू सोडा आणि संसार जोडा. आज कैलासवासी भाऊसाहेब मारुती खर्डे पाटील अण्णांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त एवढा समाज उपस्थित आहे, मंगल कार्यालयामध्ये एवढा अथांग समाज आहे. सगळ्यांना माझी तळमळीनं विनंती आहे, दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. साहेब, मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, तुमचं अहिल्यानगर, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, आज जर सर्वे केला तर एवढी भयावह परिस्थिती आज. आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी चालले माय, वय नाही त्याचं, 9वी 10वी 11वीचे 12वीचे मुलं दारू प्यायला लागले. कुठं चाललाय माझा महाराष्ट्र, कुठं भरकट लागलाय समजायच. मराठवाडा, विदर्भ, खानदेश बारकाईने जर सर्वे केला ना साहेब, आज ड्रिंक करून गाड्या लोक चालवू लागले भरधाव वेगाने. ड्रिंक करून गाड्या चालवतात, ॲक्सिडेंट होतो आणि मरून जातोय. पण मंडळी, या मायमाऊलीचा विचार करा जरा. अरे स्वतःच्या बापाला सोडून तुमच्याकडे नंदाला आली, स्वतःच्या आईला सोडून तुमच्याकडे नंदाला आली, भावाला बहिणीला सोडून तुमच्या घरी नंदाला आली. दादा, गळा तिचा आहे पण मंगलसूत्र तुमच्या नावचं घालती, कपाळ तिचं आहे पण कुंकू तुमच्या नावचं लावती, हाताचे बांगडे तिचे आहे, हात तिचे पण बांगड्या तुमच्याकरता घालते, पायाचे बोट तिचे पण जोडवे तुमच्याकरता घालती. किती काबाड कष्ट करते माझी आई, माझी बहीण. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. स्त्रीचा आदर करा. मी रोज सांगतोय, काही माणसं टेन्शन आलं दारू पितात आणि बायकोला मारतात. दारू पिऊन बायकोला मारू नका मंडळी. तुम्ही दारू पिऊन बायकोला माराल, पण भगवंताने स्त्रीला जबरदस्त कॅपॅसिटी दिलेली सहन करण्याची. ती प्रत्येक गोष्ट संसारात सहन करते. लग्न झाल्यापासून एक एक गोष्ट सहन करते. किती त्रास होऊन द्या, बापाला सांगत नाही का माझ्या बापाला बीपीचा त्रास आहे, बीपीच्या गोळ्या चालू आहेत, माझ्या बापाला शुगर आहे, फार काळजी घेते बापाची.
सांगत नाही. मंडळी, तुम्ही दारू पिऊन टेन्शनमध्ये रागाच्या भरावर बायकोला माराल, पण एक दिवस तुमच्या जीवनात असा उजडेल, तिच्या तोंडातून निघणारा शब्द तुमच्याकरता लाख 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 वाटोळं करणार असेल, हे मात्र विसरू नका. अरे किती कष्ट करते होती, शेतात गेली, काबाड कष्ट केले शेतात, एवढ्या उन्हात राब राब कष्ट केले, चप्पल तुटली तिची, डोळ्यात पाणी आलं तिच्या, पण कधी तक्रार केली नाही माझ्या नवऱ्याची. एक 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 पैसे जमा करते, सुतळीने चप्पल बांधली, तसं शेतात काम केलं. रात्रीचा भात उरला, फेकून नाही द्याला माहिना, नाही फेकून द्याला, तव्यावरती गरम केला आणि तसाच लेकरा बाळाला खाऊ घातला. एवढी गरिबी सहन करते हो तुमच्याकरता. म्हणून माझी तळमळीनं विनंती आहे, दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरि नाम का पीला पीकर देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. माझी विनंती आहे, एवढा समाज बसलाय, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाती है. या खर्डे परिवाराच्या वतीने मी सगळ्यांना तळमळीने सांगतो, दादा दारू ही वाईट आहे, दारू पिऊ नका. काही माणसं म्हणतील, महाराज तुम्हाला काय करायचं, तुमच्या पैशाची पितो का आम्ही, तुमच्या पैशाने व्यसन करतो का, तंबाखू गोवा मावा खातो, तुम्हाला काय करायचं म्हणतील मला. साहेब माझ्या खिशातले पैशाचे तुम्ही दारू पित नाही, व्यसन करत नाही. लय दारू पेली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. दारू पिऊ नका. दारू पिण्याच्या आधी लहान लहान लेकरा बाळाचा विचार करा आणि दोन जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. एका बापाच्या संबंधाने मी या ठिकाणी अण्णाच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त उपस्थित आहे. ऐका, आई वडील हे पात्र आकाशाच्या उंचीच असतं दादा. ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत काय. आणि ज्याच्या जीवनात नाही निघून गेली आणि ज्याच्या जीवनात ईश्वरा समान बाप निघून गेला त्यांना विचारा आई बापाची किंमत काय. आज अण्णा गेले, या परिवाराला अण्णाची किंमत विचारा, डोळ्यात पाणी येईल, डसडसा रडायला माहीत तुम्ही जाता जाता. किती प्रेम करतो तो बाप, आईलाही प्रेम करते. आई घराचं मांगल्य आहे तर बाप घराचं अस्तित्व आहे. आपण आई ऐकतो महाराज, साने गुरुजीने आम्हाला श्यामची आई शिकवली. आईवरती कविता आल्या, आईवरती सेमिनार आले, आई ऐकली हो महाराज आम्ही, पण अण्णाचं जीवन काय कमी नाही दादा. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, हक्काचं व्यासपीठ. आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा.
आई दुधावरची साय, आई लंगड्याचा पाय, आई वासराची गाय. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन होत तिला आई म्हणतात. लय प्रेम करते माय. स्वामी तिन्ही जगाचा आहे पण आई विना भिकारी आहे, पण आईची सेवा करा. महाराज आई आम्हाला सांगितली महाराज तुम्ही आईचे डोळे रडताना दिसतात, पण मंडळी बापाचं हृदय डसडस रडत असतं लेकरा बाळा करता. बरं आज अण्णा गेले, 1 वर्ष पूर्ण झाले. या खर्डे परिवाराला विचारा अण्णाची किंमत काय आहे. आज त्यांच्या डोळ्यात पाणी येईल, डसडसा रडाल सगळे. आदरणीय किशोर साहेब असतील, दादा नितीन दादा असतील, सोनाली ताई असेल, अण्णाने सगळं काही जीवनामध्ये केलं, पण काय करणी झाली देवा. अरे चालतं बेलतं व्यक्तिमत्व अण्णाचं या आमच्या परिवारातून घेऊन गेलास आणि आम्हाला अनाथ करून गेलास देवा. आज दाराच्या समोर आलं तर दाराच्या समोरचा बूट पाहिला तर अण्णाचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो. देवाच्या देवघरातला दिवा पाहिला की अण्णाचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो. घराच्या समोरची रांगोळी पाहिली की अण्णाचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो. देवा पांडुरंगा, काय चुकलंय आमचं? अचानकच ही घटना घडली आमच्या जीवनात देवा. एवढं ऊब, मायेची ऊब देणार आमच्या बापाचं व्यक्तिमत्व अण्णाचं घेऊन गेलास तरी पांडुरंगा. गाईला घास काढण्याकरता गेले, चारा आणण्याकरता गेले आणि चालता चालता पाय घसरून पडले आणि अचानक ही अघटित घटना घडली रे देवा. आज त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं तरी पोटात तुटतं माय, ओर भरून येतो, डोळ्यात पाणी येतं माय, रडाल तुम्ही डसडसा. आज अण्णाकडे पाहिलं तरी डोळ्यात पाणी येतं. देवाने सगळं काही दिलं. आज हे मुलं आहेत, त्यांची मुलगी विचारा, आज माहेरात जरी आलं तर डोळ्यात पाणी येतं माय, ओर भरून येतो, पोटामध्ये तुटल्या जातं. मंडळी ज्याचे आई वडील गेले ना जगातून त्यांना विचारा आई बापाची किंमत काय, डोळ्यात पाणी येतं, डसडस रडवतात. 5 दिवस झाले, 5 दिवसात अण्णा निघून गेले हे लोकांची यात्रा संपून परलोकामध्ये. देवा आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं पांडुरंगा तरी चाललं असतं, पण आमच्या अण्णाला एवढ्या लवकर घेऊन जायला नव्हतं पाहिजे रे देवा. अण्णा होते तर घरात स्वर्ग वाटायचा, आनंद वाटायचा, माहेरी जाऊ जाऊ वाटायचा हक्काने. अण्णा लय प्रेम करायचे, तर हाताच्या फोडाप्रमाणे लेकराचा सांभाळ केला, शेतीचं काम केलं, एक एक पैसा जमा केला, सगळं काही उभा केलं, विश्वातून शून्य निर्माण केलं मंडळी. पण हे सगळं पाहण्याकरता आज अण्णा नाही, डोळ्यात पाणी येईल. आज त्यांच्या मुलाने आणि त्यांच्या मुलीने एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला. निश्चित मी भगवंताच्या साक्षीने कीर्तनामध्ये सांगतो, अण्णा तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
लय प्रेम करतात महाराज. अण्णाचं जीवन एक एक पैसा जमा केला, शेती करत होते, काबाड कष्ट करत होते. अण्णाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये होता, दोन्ही मुलामध्ये लय प्रेम करायचे, पण विशेष जीव मुलीमध्ये होता. चांगल्या घरी माझ्या मुलीला दिलं. सोनाली ताई फार प्रेम करत होता बाप तुमच्यावरती. किशोर भाऊ असतील, नितीन दादा असतील, फार हाडाचे काढ केले, रक्ताचं पाणी केलं त्या बापाने, काबाड कष्ट केले, एक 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 शेतात राब राब घाम गाळूपर्यंत कष्ट केले त्या बापाने. किती प्रेम केलं. आठवा बालपण. अरे मुलीचा जन्म झाला, मुलीचा जन्म झाला आणि मुलगी चालू लागली. चालता चालता मुलीने पडावं तायडे, बापाने बाजारातनं बूट आणावा आणि मुलीच्या पायात घालावा. वाजणारा बूट त्या बापाने पाहिला, आनंद वाटला. माझी लक्ष्मी जन्माला आली घरात, माझी ताई जन्माला आली, फार आनंद वाटला त्या बापाला. बापाने उचलून घ्यावं, दोन पप्प्या घ्याव्या त्या मुलीच्या. माझी दिदी चालू लागली, माझी मुलगी चालू लागली. लय प्रेम करतो बाप तुमच्यावरती. ताईनो, तुमच्या डोळ्यात पाणी येईल, डसार डसार रडाल तुम्ही. तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने सांभाळलं, लय प्रेम केलं, लाडात सांभाळलं. इथं बसलेला बाप आहे, कीर्तन ऐकतो, त्याला वाटतं जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळावं, जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलीला मिळावं. का दुसऱ्याच्या घरी जाणार एक दिवस माझं लेकरू कसं होईल, सासू कसे असेल, सासरा कसा असेल, देर कसे असेल, भाऊजाई काय असेल, लय काळजी वाटते हो ताईंना तुमची. लय प्रेम केलं, काचेचे भांड्याप्रमाणे बापाने संगोपन केलं मुलीचं. हळूहळू हळूहळू मुलगी मोठी झाली आणि मुलीकरता एक चांगलं स्थळ आलं. मुलाकडच्याला मुलगी पसंत झाली. त्या दिवशी ताईंनो दिदींनो, ए my, तुमचा बाप एक भाकर खाणारा अर्धी भाकर खातो, शेतकरी बाप आहे. मुलगी जवळ येते, म्हणते पप्पा अण्णा रोज एक भाकर खात असतात, आज अर्धीच भाकर खाल्ली. बाप म्हणतो, ताई खरं सांगू का तुला दिदे, आज मला भूक नाही ग, उपाशीपोटी बाप राहतो. मुलगी म्हणते खरं सांगा ना, माझं लग्न जमलं म्हणून तुम्ही जेवत नाही का? मोत्यासारखे अश्रू त्या बापाचे तरंगलेले आहेत. ढस ढसा बाप रडतो आणि मुलीला म्हणतो नाही ग तसं नाही. मग रडताय काय, तुमच्या डोळ्यात पाणी आलं, पप्पा अण्णा का रडताय? तो बाप म्हणतो ताई तुला खरं सांगू का, लय काळजी घेतलीस ग माझी तू, कधी थकून आलो कधी दमून आलो तर पाण्याचा ग्लास तोंडाच्या समोर दिला, अण्णा चहा घ्या, अण्णा गरम गरम भाकरी खा, जेवण करा. फार काळजी घेतली, कधी थकून आलो तर माझे पाय दाबले ग बाई तो, किती काळजी घेतली तो माझी. मग माझं लग्न जमलं म्हणून रडता काय? नाही, काळजी वाटते. बापाने मुलीला मिठी मागली आणि ढसढसा बाप रडू लागला आणि मुलगी हंबरडा फोडून रडू लागली. मंडळी, बापाचं आणि मुलीचं प्रेम असतं गड्या, लय प्रेम करतो ताईनो, तुमचा बाप लय प्रेम करतो तुमच्यावर, फार प्रेम करत असतो.
मुलगी निघून जाते, बाप लाईट बंद करतो, ऐका, आणि उशी तोंडावर घेतो साहेब, आणि डसडसा गुराढोरासारखा बाप रडतो. मुलगी म्हणते, पप्पा का रडताय? माझं लग्न जमलं म्हणून डोळ्यात पाणी आलं, ऊर भरून आला, रडू नकास. दुसऱ्यांदा बाप रडतो. ताईंनो, तुमच्या लग्नाच्या दिवशी तो बाप रडतो. इथं बसलेला किती कठोर काळजाचा बाप असून द्या साहेब, बरं का दादा, ज्यांना मुलगी आहे त्यांना हे कळेल, बाकीच्यांना नाही कळणार. मुलगी काळीज असते, काळीज बापाचं लय प्रेम करते. तुम्ही किती काम करून या, थकून या, बाबा तुमची नाती तुमच्या मांडीवर बसली ना, लय आनंद वाटतो. नातू तुम्हाला भेटला ना, लय आनंद वाटतो. किती दमून या. आता आम्ही कीर्तन करू करून फिरून जातो ना, घरी आमची मुलगी जर भेटली ना, लय आनंद वाटतो महाराज, सगळा थक बाग निघून जात असतो, लय प्रेम करतो. माझ्या खिशामध्ये पेन आहे दादा, हा 10 रुपयाचा पेन आहे. केवढ्याचा पेन आहे? 10 रुपयाचा पेन आहे. उद्या मी बँकेत गेलो आणि माझ्या मुला कोणी जर मित्राने पेन मागितला तर मी दोनदा विचार करतो, परत देईल का नाही. तुषार दादा, मित्राने नवीन गाडी घेतली, नवीन गाडीची जर चाबी मागितली मोठ्या गाडीची, तर मी दोनदा विचार केला. पण बसलेला बाप स्वतःचं काळीज काढून दुसऱ्याच्या ताब्यामध्ये देणारा, कन्यादान करणारा आकाशाच्या उंचीचा देव माणूस तुमचा माझा बाप असतोय, लक्षात ठेवा. दीपक दादा, तो बाप लय प्रेम करतो गड्या, ऐका, पै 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 पैसा जमा करतो. किती गरिबी चोचली त्या बापाने. तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येईल. दिवाळीचा सण होता माय, दिवाळीचा सण. दिवाळीच्या सणाच्या दिवशी मुलगा म्हणला, अण्णा भारीतला ड्रेस आणतो मी तुम्हाला. बाप म्हणला, नको रे, भारीतला ड्रेस नको. सगळ्याची दिवाळी साजरी केली, पत्नीला भारीतली साडी आणली, सुनबाईला भारीतली साडी आणली, मुलाला भारीतले, नातवाला नातीले सगळ्यांना कपडे आणले. पण त्या दिवशी तुमच्या बापाने ताई कपाटातला जुना ड्रेस काढला, इस्त्री केली आणि तो जुना ड्रेस तुमच्या बापाने घातला आणि दिवाळीचा सण साजरी केला. पण परिवाराच्या आनंदात दिवाळी साजरी करणारा बाप असतोय, लक्षात ठेवा. लय प्रेम करतो बाप. बाप काय असतो ऐका दादा, बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा देव माणूस शेतकरी बाप.
लय प्रेम करतो. तुकोबाराय म्हणतात, बापकरी जोडी लेकुराचे ओढी, आपुली कुरवंडी वाढून या, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडी वागुने बाहेर खांदी. लय काबाड कष्ट करतो बाप. इथं बसलेला बाप असा आहे, कीर्तन ऐकतोय बरं का दादा. तो बाप मुलाला काय म्हणतो माहितीये का? ए बाळा, अरे लवकर उठ, जा शाळेमध्ये जात जा, 9 वाजेपर्यंत झोपत नसते, घड्याळीत 10 वाजलेत, अरे उठ शाळेमध्ये जा, नोकरी काम धंदा पाय, काहीतरी पाय. बाप मुलाला बोलतो, टोमणे देतो बाप. देतो का नाही मंडळी? बाप टोमणे का देतो माहितीये का? बापाला माहिती आहे मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण माय यदा कदाचित कोरोनासारखा रोग आला आणि मी जर मरून गेलो तर माझ्या मुलीने आणि माझ्या मुलाने या समाजाच्या समोर भीक मागू नये, म्हणून बाप मुलाला टोमणे देत असतो. हे लक्षात ठेवा. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देईल. यांना विचारा, आज यांच्या डोळ्यात पाणी येईल, किशोर भाऊच्या, नितीन दादाच्या, सोनील त्याच्या डोळ्यात पाणी येईल, रडतील का? पैसा लय कमवतील ते इथून पुढं, घर बांधतील भारीतलं, अजून प्लॉट घेतील, जमिनी घेतील, सगळं काही घेतील, पण एकदा अण्णा गेले आता नाही येणार अण्णा, काही केलं नाही येणार नाही अण्णा. विचारा किती सांभाळ केला, एक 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 पैसा गोळा करून हे विश्व निर्माण केलं, काबाड कष्ट केले, मुलीचं कल्याण केलं, चांगल्या घरी मुलीला दिलंय, जावई चांगला आहे, सगळे पाहुणे मंडळी चांगले, सगळं आनंदात झालंय. पण हे सगळं पाहिल्याच्या नंतर आज ताई तुम्ही माहेरात आल्या ना, माहेरात जर आल्याच्या नंतर फोटोकडे पाहिलं तरी पोटात तुटेल तुमच्या. का? अण्णा दिसत नाही. देवाच्या देवघरातला दिवा पाहिला की अण्णा दिसत नाही, घराच्या समोरची रांगोळी पाहिली की अण्णाचा चेहरा येतो, सगळे पाहिले मंडळी पाहिले की अण्णाचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो, चुलत्यांकडे नजर गेली तर अण्णाचा चेहरा टचकन डोळ्यात पाणी येतं. फार प्रेम करतो बाप. बाप जोपर्यंत असतो तोपर्यंत किंमत कळत नाही असं म्हणतात. ज्याचं जळतं ना त्याला रग लागत असते दादा. बाप गेला ना, बापाचं दुःख त्या माणसाला विचारा. बाप काय चुलता असतो का? नाही. बाप काय काका असतो का? नाही. बाप मामा असतो का? नाही. बाप तो बाप असतो. लय प्रेम करतो बाप. एकदा बाप गेला ना डोळ्यात पाणी येत असतं, हे लक्षात ठेवा. म्हणून एवढे मंडळी बसलेत नाही बघा, मी खर्डे परिवाराच्या वतीने एवढ्या लांबून जालन्याहून आलोय, जे बोलतोय ते तुमच्या हिताचं बोलतोय, मी तळमळी नाही सांगतो. 2 कोटीचा नाही 2.5 कोटीचा बंगला बांधा साहेब, 2.5 कोटीचा पैसा तुम्ही कमवताय, बांधा बंगला. पण त्या बंगल्याच्या समोर चौपामध्ये पाळण्यामध्ये एका बाजूला म्हातारी माय बसलेली असून द्या आणि एका बाजूला म्हातारा बाप बसलेला असून द्या, लय शोभा असते गड्या त्या बंगल्याला, लय शोभा असते, लय शोभा असते. लय प्रेम करतात माई बाप. एकदा का माणसाच्या जीवनात ना अण्णा निघून गेले, बाप निघून गेला, साहेब यश प्राप्त केलं, पैसा आहे, गाडी आहे, आयफोन आहे, सगळं काही गोष्टी आहे, सगळ्या काही गोष्टी आहे, पण ते पाहण्याकरता बाप नसला ना डोळ्यात पाणी येतं. साहेब सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार मिळाला बरं का, खुर्चीवरची मंडळी. तर मीडियावाल्यांनी पत्रकारांनी विचारलं, बोले सचिनजी एवढा मोठा भारतरत्न पुरस्कार मिळाला, आज तुमच्या जीवनात आनंदाचा क्षण आहे, त्या आनंदाच्या क्षणाला काय आठवतं? सचिन तेंडुलकरच्या डोळ्यात पाणी आलं आणि सचिन तेंडुलकर म्हणतात, आज माझ्या जीवनात सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस आहे. मला भारतरत्न पुरस्कार मिळाला, पण मिळालेला पुरस्कार पाहण्याकरता माझा बाप रमेश तेंडुलकर असताना मला जगातील सगळ्यात मोठा आनंद झाला असता. मंडळी, याला बाप म्हणतात. लय प्रेम करतो बाप, काबाड कष्ट करतो बाप. किती प्रेम करतो सांगू का? मी शिवचरित्राचा अभ्यास करत असताना एक प्रसंग माझ्या डोळ्याच्या समोर आला. मंडळी, ज्यावेळेस धर्मवीर संभाजी महाराजांना साखरदांड्याने कैद केलं आणि तळ कोकणातून ओढत ओढत बहादरगडाला आणलं आणि असं कैद केलं आणि समोर तख्तावरती औरंगजेब उभा आहे आणि औरंगजेब तख्ताहून खाली आला आणि संभाजी महाराजाच्या अंगाला हात लावला. बाप सांगतो तुम्हाला मंडळी, असा हात लावला, हे संभाजी आहे का? संभाजी महाराजाच्या डोळ्यात पाणी आलं. का? दुश्मनाने पकडलं म्हणून रडत नाही, साखरदांड्याने बांधले म्हणून शंभूराजे रडत नाही. आजच्या प्रसंगाला माझा बाप छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असते तर त्यांनी लाख अडचणीचा सामना करून या संकटातून मला सोडवलं असतं. बाप गेला, जीवनातला आधार निघून गेला. मंडळी, लय प्रेम करतो बाप. दुसऱ्यांदा बाप रडतो मुलीच्या लग्नाच्या दिवशी, तिसऱ्यांदा बाप रडतो स्वतःचा पोटचा मुलगा ज्यावेळेस वेगळं राईची भाषा करतो ना, त्या दिवशी त्या बापाला वाटतं माझ्या जीवनात काय पराभव आहे. मुलगा वेगळं न्यायची भाषा करतो. हे बापाचं जीवन असतं. मुलीकरता डसडसा बाप रडत असतो. वास्तविक पाहता साहेब, इथं बसलेले पुरुष आहे ना, पुरुषाचे दात रडणारी नसती बरं, लढणारी असती तुषार दादा. पण रडतो ते तुमच्या आतला बाप माणूस रडत असतो, हे लक्षात ठेवा. मुलीकरता डसडसा रडतोय. किती दगडाच्या पाळाचा बाप असून द्या बाबा, पाजरल्याशिवाय राहत नाही. तुम्ही आम्ही मुलीकरता रडतो यात नवल नव्हे. जनकपुरीचा जनक राजा डसडसा रडला सीते करता, कण्वासारखा ऋषी रडला शकुंतले करता, या रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज रडले सखोबाई करता. अजून एक वाक्य बोलतो, या परिवाराच्या वतीने एवढं लांबून आलोय दादा. राजा रडतो मुली करता यात नवल नव्हे, राक्षस सुद्धा मुली करता रडतोय. राक्षस भागवतामध्ये दक्ष प्रजापतीला ज्यावेळेस सतीने पार्वतीने भगवान शंकरासोबत लग्न केलं ना, बापाला पसंत नाही. ज्यावेळेस नवरीच्या वेशेमध्ये सती होती पार्वती आणि बापाकडे आली आणि बापाने दरवाजा लावून घेतला, कार्टे चालते हो, तोंड दाखवू नकोस, पसंत नाही बापाला, मुलीने लग्न केले म्हणून तायडे. किती प्रेम करतो बाप. राक्षस बाप आहे राक्षस. घराच्या आत रडतोय आणि मुलगी दारामध्ये सती पार्वती डसडस अंबरला फोडून रडते, बाप्पा चुकलंय माझं, मी स्वतःच्या मनाने लग्न केलंय, बापाला पसंत नाही. बाप म्हणतो चालते हो कार्टे, तोंड दाखवू नकोस. डसडस डोळ्यात पाणी आलं. अहो राक्षस बाप आहे पण मुली करता अंबरडा पडून मंडळी रडत असतो. किती प्रेम करतो. म्हणून एवढा समाज कीर्तनाकरता आलाय. सगळ्यांना माझी तळमळीने विनंती आहे, एवढ्या मुली बसल्या ताईनो दिदीनो, मी धर्माचा भव्य नात्याने सांगतो, 22 वर्ष तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने सांभाळलं आणि 22 दिवस कॉलेजामध्ये मुलगी जाते आणि एखाद्या मुलाच्या प्रेमात मुलगी पडते, त्यावेळेस तो बाप जिवंत असून मेलेला असतो, शेतकरी बाप. अरे पारीने जमिनीमध्ये गाव घालावा तसा गाव त्याच्या छातीमध्ये घातला जातो. एकटा शेताच्या बांधावर जाऊन हंबरडा फोडून ढसढसा रडतो. रात्रीच्या अंधारामध्ये ढसढसा बाप रडतो. म्हणजे माझी तळमळीने विनंती आहे, ताईंनो दिदींनो, शाळेमध्ये जाताला जा नाही तर जाऊ नका, कॉलेजाला जाताला जा नाही तर जाऊ नका, नोकरी जॉब बिझनेस पुणे मुंबईला शहरात आईला नगरला करता आला करा नाही तर करू नका, पण बसलेल्या शेतकरी बापाची मान या समाजामध्ये खाली होईल असं कधी पाऊल उभ्या आयुष्यामध्ये टाकू नका. वाजवा जरा जोरदार, मी बेंबीच्या देठापासून सांगतोय. आईच्या डोळ्यात पाणी येऊन देऊ नका, बापाची मान खाली होऊन देऊ नका आणि आपल्या पवित्र हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं वर्तन उभ्या आयुष्यामध्ये करू नका, ही सदैव इच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता देवाकडे हात जोडून विनंती करतो, देवा या खर्डे परिवाराला कैलासवासी भाऊसाहेब मारुती खर्डे अण्णा जाऊन 1 वर्ष पूर्ण झाले, एवढं मुकुट दुःख या परिवाराला, मुलांना मुलींना या परिवाराला झालंय, या दुःखातून पेलण्याकरता या खर्डे परिवाराला तू उदंड शक्ती दे, ही सदैव इच्छा व्यक्त करतो, देवाकडे प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम. ज्या साधू संतांनी हा मार्ग दाखिला त्या साधू संतांचं मोठ्या प्रेमाने भजन करा. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.